नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. सकाळच्या सहा वाजले ते बघा. आता डाळ टाकली तिकडे शिजायला, पीठ मळायला लागले ती सगळी. मी शिरा गरा भाजून ठेवते तोपर्यंत, म्हणजे पुन्हा नंतर ना शिरा करायला, तोपर्यंत मी गरा भाजून घेते. चहा पाणी करायचंय अजून. आईला अण्णा तेवढी पेते चहा, शिळीच्या दुधाचा पिते. काकू नाही पेत म्हणली, काकू म्हणली म्हशीच्या दुधाचा मी पिते नंतर. दूध काढायचे ते आता सात वाजता. लवकरच आज सगळी उठून सगळी कामाला लागली.
आंघोळ की
काकू पहिल्यांदाच आली घरी, पहिल्यांदा आली म्हणून काकूला पीठ मळायला लावलं.
<laughs> पहाटे चारलाच आंघोळ्या झाल्या बघा.
तुमची बी झाली की?
होय होय.
तरी निम्म्यांच्या झाल्या, त्या निम्मे राहिले नंबर लावून अजून.
हम्म.
तिकडे जा डाळ घातली शिजायला, तिकडे जावा माझ्या आई ध्यान राखते, जाळ सारून हलवते. वर पिठं भिजते की पिठं मळून ठेवली म्हणजे.
घरा काय करते?
पुन्हा काकाला ते पूजेला लागते तिथं शिरा थोडासा, जे लवकर येऊन दुपारा जायचं त्यांना शिरा करते की, शिरा, चपात्या, बटाट्याची भाजी.
हां हां. होय होय. होय होय.
डबल कुटाणा आहे पण असू द्या, आता केलं पाहिजे.
मग काय,
पोळ्याचा एकदाच राडा, ही एकदाच त्याचा राडा मीच करते आता.
बस बा. तिथं तिथं बस, तिथं बस. हा, बस.
लाद द्यायची नसते बघा जरा.
पॅन्ट वडायची वर खाली खाली वर असं असं करायचं. पीठ लागतंय वर नाही केले.
आंघोळ केली का तो?
आता तर उठल्या त्या बाहेर
जा तिकडे मामा बाहेर.
रातभर उघडा झोपला ना, आता कपडे घातले.
हां, तर चालू कर पडायला. हो. ए बाबू, ए बापा.
काकूच्या मागं नातवा झाले आता, लेकरांचं करून करून जमले, आता नातवाचं करायला लागले. ती रात बी नाही काकूशिवाय. काकू म्हणजे माझ्या आईची चुलती आहे बघा, नाही माणसाला माझी चुलती बिलती का. काकू सगळी म्हणते, त्यामुळे मी बी काकूच म्हणते. पाठ देऊ काय तुला बसायला?
पाटाशी नाही कणिक चांगले मळायला येत.
तर तिला बसाय येत नाही पाटावर.
मला नाही पाठ
बघा ना, पाट पाटासाठी सासू रुसेल पुन्हा.
सासूला नाही लागत पाठ.
हा.
सासूला पाठ लागत नाही.
उंच माणसासने पाठ लागत नाही, बुटक्यासने लागत.
मला नाही पाटा बसून कसं असतं घ्या. सवय असण्यावर आहे म्हणून सवय पाटा बसून मळायची.
आपल्याला पाठ लागतो.
मला सवय आहे भैया, तुम्ही शहरातला आहे भैया.
इकडं बघा देव आहे इथं बघा आमचं बघा हे पुजले आज सकाळ सकाळी पहाटेच
फक्त बाहेर रांगोळी राहिली.
रांगोळी बाहेर काढायची राहिले, इथे देवापाशी काढले. हे आमचं देव काचोळी.
देवली बार झाली, देऊन घेतला.
होय, देवा चकाचक धुतले आता.
राधा बी चालली आंघोळ. आ राधा ते बी गारठ्या नाही. अशी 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 करते.
अगं अस अगं असल्या उकड्यात तर कांबरून झोपली ब्लँकेटमध्ये. आम्ही तर अंगावर सुद्धा कोणी घेतलं नाही.
पण लेकरं उघडी पाडली, समध्याच्या अंगावर ओढून घेतलं.
<laughs>
कसलं उकडत होतं ते पांघरून घेऊन टाकून झोप.
हा. मी
रात्री दहा वाजता बाहेर आली, म्हणली भांडी घासताय, म्हणली का गारपीर लागत नाही का?
मी कूलर मी कूलर लावून झोपलो, पुन्हा कोणी कोण बंद केला काय माहित.
दात वाजायला लागले ते. मीच केला.
होय
उरका तुम्हाला जायचं आहे पण.
होय होय.
कचोरी वारी मागाय पाणी भराय देवाला.
इकडं मिळते.
मिठाची देवाला. तुला देऊ पाणी घ्या काकू.
दुसरं बी काहीतरी पाणी घ्या.
तुझा तांब्या.
हा
दुसरं बी म्हणलं पाणी घेते.
बारका पातेलं दे की त्यात हांड्यात पाणी.
पातेलं कसं बुडवून घेणार तू?
हांड्यातनं वतून घेते मी दहा वेळा बुडवायला.
पाणी
तूप टाकलं काय त्यात?
वास आला का?
हम्म.
तुपातच भाजले मी. हाय घरचं तूप म्हणून भाजलेच तुपात. आता ते तेलात भाजलेला खाऊ बी वाटत नाही आमच्यासारख्याला.
हम्म.
सर सवय लागली.
तुपाय तुपाय सवय लागली ना.
पाव किलो मध्ये भाजला होता तो तसाच पडला होता किती ते तेलात भाजलेला. नाही बाय, आलाय भाजला बाजारा एवढा चिकाटतोय. बाकीची सवासण्या जेवताना पोळ्या बिळ्या सगळ्यासनी.
हम्म.
जी गडबडीचं हाय लगेच येऊन जाणार आहे पूजेसाठी म्हणून आली त्याला मग ही वाढाय साधं जेवण.
बटाट्याची भाजी
वाटाणे घातले की
घातले का?
नंतर मग बटाट्याची भाजी, थोडंसं भजी पापड तळायचं.
हम्म, बारा वाजता तर क्लिअर झालं पाहिजे, म्हणजे जेवण ख तयार झालं पाहिजे.
भजीला टाइम लागतो.
हा.
ते करते की मीच आता. एका गोळ्याच्या चपात्या बसते रे काकू, आहे ना?
बस होतं त्या.
पुन्हा शाबूचा राडा आहे अजून, उपवासवालेच ते.
हम्म.
आधीच आपा म्हणत होता काल, उद्या उपाशी राहायचंय का मग? शाबू खा भाकर खाल्ल्या चालत नाही का म्हणतोय.
त्याला बी गण ठेवला का?
मग असू दे की, नवा आहे अजून, चांगलं असतंय राहिलेलं आहे का नाही काकू?
हम्म पहिल्यांदा.
गोळा कशा ठेवायची?
ठीक आणते की अजून एक झाला का तुझा मग?
हा. हम्म.
चांगल्या मळमळतानाच म्हणजे पुन्हा लय मळताय लागत नाही.
हम्म.
अगं लय उशीर लागल भिजायला.
जरा कान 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 जरा अंगात ताकद असल्या का मळा.
पुराणी वाटून घेतलं का घ्यायचंच मग,
ताकद गेली या.
ताकद कशी गेली?
म्हणून पाटावर बसल्या अवसान येतं का?
हा?
अगं झालंय म्हणून आज.
काय अहो, एवढ्या एवढ्या कणकीला इस्क खायला लागला.
मग किती मळायची?
अहो तुमच्यासारख्याने बदा बदी झालं पाहिजे.
तांब्या
आ- आमच्या परात गच भरून करत होती, लाटत होती ती.
तांबे थांब, मला आधी गरा काढून करतो ठीक आणते.
कान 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 कान.
ठीक आहे, ठेव फडक्यान झाकायला कणकी.
एक पूर्ण परात गच भरून लाटायची, मळायची.
तुम्हाला कटाळून कटाळून तर गेल्या की.
हा
तुम्हाला कटाळून गेल्या काय?
<laughs> तिला आता वरणार देवा घरनं बोलावून त्याला काय कराय.
नाही, ह्याच्यात मळा यायला होय सांगता इकडं तिकडं लय मोठा घेतल्यावर गोळा.
अहो तुम्हाला खटायला सवय नाही तर.
लय मळायची आम्हाला सवय बी नाही.
त्यांना आठ चपात्या केल्या नाही सगळ्याला आता दोन आणते आणते झालं थांब.
आण जा एक ठिकवाय आण.
करपाय टाकलं.
सुनंदा म्हणून याच्यात याच्यापेक्षा कमीच मळते ती आता. पहिले लागायचं पण आता नाही लय लागत तिथे.
जशी मोठी झाली तशी आता खायना
पोरं बी खाईना ते आता.
पोळका किचन काट्यावर ठेवा जाऊ नकोस.
का?
परशी होय.
त्याला काय नसतं होत. ओळखी अजून किचनकडे ते काय पगार
तुझा पोताळ होतोय काय की गोळा मग?
नाही.
होतोय.
मळते मी अजून.
तर चला मित्रांनो, चालू आहे बघा सकाळच्या पारी अशी लगभग अजून भरपूर काम आहे ते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
आण.